शेतकरी बंधूंना राम राम. आपण काय केलं बघा, ह्या शेतामध्ये पळाटी होती, म्हणजे कापूस होता आणि कापूस काढा बघा तेरीने काढाय. आता तेरीने समजा आपण ह्यासाठी काढाय की एक तर आपलं म्हणजे जमीन बी फुटून निघन आणि आपली पळाटी बी फुटून निघन. पण ज्यावेळेस ट्रॅक्टर चालत होता का त्यावेळेस एक गोष्ट मी नोटीस केली, ती गोष्ट मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, म्हणजे मला जसं सुचलं तसं. मात्र तुम्ही एक काम करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून बारीक सारीक ज्या गोष्टी मला सांगायच्यात का त्या तुमच्या लक्षात येऊन जात्या. तर चला तर शेतकरी बंधूंनो, जास्त वेळ घेत नाही काय नाही, व्हिडिओला सुरुवात करू. तर तेरीचा ट्रॅक्टर मोठा ट्रॅक्टर होता बघा, त्या ट्रॅक्टर सरपंच ट्रॅक्टर होता बघा मोठा, महिंद्रा कंपनीचा. पण अक्षरशः ह्या रानामध्ये ट्रॅक्टर लावला का ट्रॅक्टर लागतच नव्हता. कारण कशामुळं की रानं तेवढं कडक झालं आहे. आता तुम्ही बघू शकता, तर हे ढेकळ आहे का, हे ढेकळ मला एका हाताने हलाय नाही, बघू शकता हे केवढा ढेकळ आहे. तर हे एक ढेकळ नाही, असंख्य असे कितीतरी ढेकळं निघले. तर की कशामुळं की जमीन तेवढी आपली कडक झाली, कडक अगदी. कशामुळं म्हणता येईल की आपला सिमेंट रोड म्हणा, डांबर रोड म्हणा, त्या पद्धतीची. आता ही जी कनाळी का, ह्या कनाळीला अख्खं तास वरपलं आहे, म्हणजे लागलं नाही बघा. आता हे तास बघू शकतात, हे बघा, हे ढेकळं बघू शकतात, हे बघा, हे ढेकळं बघू शकतात, आहे का एका चढी एक ढेकळं आहे. तर आणि हे ढेकळं असे आहेत की तुमचे एक पावसाने तर काहीच होणार नाही, तुमचे 2-3 जेव्हा पावसं पडते का तेव्हा इगरते. आणि दिसायलाच नुसते असे नाहीत बरं का हे, की हे ढेकळं असे म्हणजे आपलं लोखंडासारखे नाही तर दगडासारखे असे, म्हणजे निबर, हे फुटता फुटत नाही ढेकळे, असे ढेकळे इथं, असे कितीतरी ढेकळे इथं. आता ढेकळं झाले कशामुळं हे, तर आपण काय करणार आहे, तर थोडंसं मागं चला, म्हणजे एक 10-15 वर्षे मागं चला आणि तवाची गोष्ट आठवा. तवा का नांगरटी नव्हत्या का, का आपण नांगरीत नव्हतो तर असे ढेकळं निघत होते का हो तवा? अहो ढेकळं निघायचे, ढेकळं असे बारीक सारीक असे ढेकळं निघायचे, असे काही ह्याच्यावर मोठले काही, पण ते ढेकळं लगेच फुटायचे. हे ढेकळं आहेत का, हे ढेकळं फुटायचे नाव नाही. अहो एखाद्याच्या डोक्यात जर घातला का, आता इथं बघा हे अक्षरशः फण आहे का, हे फण म्हणजे असा दाबून घुसला इथं, तरी या ढेकळाला काही झालं नाही. जशाला तसं ऊन पडलं असं, म्हणजे दगडावर दगड घासल्यावानी म्हणा, नाही तर काही दाबल्यावानी म्हणा, उकळावानी झालं इथं. पण ढेकळ ढेकळ बघा किती निबर आहे आहे का. आता 10-15 वर्षा का खाली मागं गेल्याच्या नंतर तेव्हा का नांगरटी नव्हत्या का, आपण नांगरीत नव्हतो का, पण जमीन अशी नव्हती. आता काय झालं माहिती का, तवाच्या ढेकळात ह्या ढेकळामध्ये खूप फरक आहे. म्हणजे त्याच्या 10 पट जरी म्हणला तर आपण ढेकूळ भारी निघला आहे तरी काही हरकत नाही बरं का. आता एक गोष्ट लक्षात घ्या, मग आपली जमीन सुधारायली का जमीन आपली खराब होईली?
अहो 101% तवाच्या काळात आणि आताच्या काळात फरक पडला आहे. आणि पूर्ण जमीन आहे काही ही नापीक होण्याच्या मार्गावर आहे. एक दिवस असा येईन की सर्व शेत आहे का आपलं आपल्या ह्याच्यासारखं होईन, डांबर रोड, सिमेंट रोडसारखं नाही तर डांबर रोडसारखं. त्याच्यामध्ये कोणतंच पीक येणार नाही. पूर्ण रान आहे का, पूर्ण रान असं हे झालं आहे, म्हणजे निबर झालं आहे, निबर. हे बघा, हे हे की सर दात आहे का त्याचा दात, हे इथं काय झालं आहे असं उमटाला आहे हे, पण जमीन उकरली नाही. कारण कशामुळं माहिती का, आपण दिवसेंदिवस काय करायलो, ट्रॅक्टरकडे वळालो. तर आता मला म्हणायचं नाही ट्रॅक्टर बंद करा आणि लगे आवतानी मेहनत करा, तसं म्हणायचं नाही. आता काळाच्या गरज आहे, काळामध्ये बदल आहे आणि ते गरज बी पण होईन तिथवर काय करायचं आपल्याला ट्रॅक्टरची मेहनत आहे का, ट्रॅक्टरची मेहनत रप आहे रप, म्हणजे दन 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 जमीन आपली हादरल्यावानी जमीन हादरती आणि सर उतल पुतल करून टाकते. जे बारीक जीव जीवाणू आहेत का त्यांचे तर का हाल होते म्हणून सांगू नका. त्यांना तर असं विचार करायला सध्या वेळ भेटत नसेल की जमिनीमध्ये काय हालचाल होईल, मुकंप व्हायला काय व्हायला. आता पूर्वीच्या काळी मेहनत करीत नव्हते का, ते मेहनत काय करायचे माहिती का, पूर्वीच्या काळी दोन हे होते म्हणजे अवजारं, दोन अवजारं प्रसिद्ध होते. कोणचे, एक होता मोगडा आणि दुसरा होता बळीराम. ते काय करायचे, पळाट्या फिळाट्या झाल्याच्या नंतर, अगर ह्याचं ज्वारीचं पीक झाल्याच्या नंतर म्हणा, अगर सुरुवातीला कापसाचं पीक झाल्याच्या नंतर ते काय करायचे, मोगडायचे, एकेरी मोगडायचे. एकेरी मोगाड्याच्या नंतर 4-8 दिवस म्हणजे तापवायचे त्याला आणि तापवल्याच्या नंतर दुहेरी मोगडायचे. आता दुहेरी मोगाड्याच्या नंतर ते काय करायचे, पुन्हा 4-8 दिवसानंतर तापवायचे आणि तापवल्याच्या नंतर पाळी धरायची. मग पाळी धरल्याच्या नंतर पाळी असो की मोगडा असो, म्हणजे जितकं रान फोडायचे का, जेवढं ते लागायचे का तेवढंच आपल्या जमिनीला भूमातेला गरज होती, कारण तेवढ्याच मुळ्या रोतत होत्या बरं का. मग ती जमीन अशी अलगद व्हायची, त्याच्यावर का ते दगडं ठेवत नव्हते, काय ठेवत नव्हते. जमीन ती वरची वरची अशी मऊ जमीन असायची, वरची वरची हलक्या हलक्या हाताने ते उकरायचे की जेणेकरून प्रत्येक कण ना कण. आता उदाहरणार्थ मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो की आपली माता भगिनी काय करतात, घरी दळण धुत्यात, दळण धुतल्याच्या नंतर त्या वाळू घालतात. आता वाळू समजा एक वाट्यावर म्हणा, पणगाव म्हणा, बाजाव म्हणा, नाही तर छतावर म्हणा, त्या वाळू घालतात. आणि वाळू घालून त्यांचं काम संपतं आहे का, नाही संपत. त्या अधूनमधून काय करतात, असा त्याच्या हात फिरत्यात, कशावर, दळणावर. हात कशासाठी फिरत्यात की त्या दळणाचं ज्वारी असू द्या, गहू असू द्या, बाजरी असू द्या, काय डाळी दुळी असू द्या, हात कशासाठी फिरवायचा की खालचा अंग वरी, वरचा अंग खाली व्हावं. आणि त्याच्यातला प्रत्येक एक दाना ना दाना <clears throat> शेकून निघावा चौकून शेकून उन्हामध्ये. आणि शेकलेला ते दाणा मग जर बी असलं तर बी खराब होत नव्हतं आणि जर दळण असलं तर त्याचं पीठ चांगलं यावं, पुन्हा खाताना त्याची चव चांगली लागावा. अगर घरामध्ये जर स्टोअर करून ठेवलं समजा ह्याच्यामध्ये एखाद्या डब्यात म्हणा, पोत्यात म्हणा, तर 4-4 5-5 वर्ष पहिले माल राहत होते. त्याचं हेच कारण आहे, ते माल काय होत होते, खराब होत नव्हते. मग ते काय करायचे, त्या पाळ्या घालायचे, एक पाळी घालायची, दोन पाळी घालायची, तीन पाळी घालायची. अक्षरशः आसुदी रानाला, आता आसुदी शब्द म्हणजे जवळजवळ नामशेष झाला आहे बघा, आता ते काय माहीत नाही. आसुदी रान म्हणजे कसं, जे ज्वारीच्या पिकासाठी रान ठेवत होते का त्या रानाला आसुदी रान म्हणायचे. त्या रानाला पाळ्या व्हायच्या 8 आणि 9वी रासण व्हायची. आता जवळपास ते आता कोणाला माहीत बी नाही, जुन्या लोकाला माहिती, आता नवीन थडीला तर काहीच माहीत नाही त्यांना, तर ते जनावराला हात बी लावित नाहीत. आवता हाणण्याचा आणि आवता शिकण्याचा ते तर प्रश्न लांबचाच आहे. मग त्यांच्या पाळ्या व्हायच्या 2 2 3 3 4 पाळ्या व्हायच्या. पण पाळ्या बी किती व्हायच्या की एवढी एवढी पास असायची, एक समजा 3 बोटं म्हणा नाही तर 4 बोटं म्हणा, त्या पासावर माती पडायची. माती काय जास्त उकरीत नव्हते, काय नव्हते, मग माती पडायची. मग माती पडून तशा पाळ्या घालायच्या, पक्षी ते दळणावानी समजा उलत पोलत समजा त्याला हात मारल्यावानी. पण ते हात बी कसा मारायचे, प्रेमाने मायेने हात फिरल्यावानी. आपल्या आई कशी लेकरावर हात फिरवती गोजीरवाणी, तसं प्रेमाने माईवानी काळी आईवर आपलं ते प्रेम करायचे. ते त्यांची तेवढी श्रद्धा असायची आणि तेवढी एकनिष्ठा बी असायची. आताच्या वाणी नाही. आता शेतकरी म्हणतात गुडघे इतकं नांगरलं, मांडी इतकं नांगरलं, फुटभर नांगरलं. अहो तेव्हा नांगऱ्या जरी धरल्या 5-5 6-6 बैलाच्या, 4-4 बैलाच्या, 2-2 बैलाच्या नांगऱ्या धरायचे. नांगऱ्या जरी धरल्या तेव्हा किती लागायचं, 6 इंच, 7 इंच, 8 इंच, फार तर 9 इंच. 9 इंच बी नाही, पण तुम्हाला मी म्हणायलो 9 इंच जेवढी गरज आहे का तेवढीच, त्याच्या खाली जात नव्हते. मग ते जीवाणूला बी बाधा होत नव्हती आणि जमीन बी आपली भुसभुस होती, त्याच्यामध्ये पीक बी चांगलं यायचं. मग पाळ्या तशा चालू असताना ते काय करायचे, संध्याकाळी <clears throat> सुट्टी झाल्याच्यानंतर घरी गेल्याच्यानंतर दिवस माळाल्या, चहा पाणी झाल्याच्यानंतर मारुतीच्या मंदिरामध्ये दर्शनाला घेतल्यावर, दर्शनाला गेल्यावर दर्शन घेतल्याच्या नंतर ते मंदिराच्या पाठीमागं बसायचे. आणि मंदिराच्या पाठीमागं बसल्यानंतर मग त्यांची चर्चा चालायची की फलाण्या बाबा तो पाळ्या किती घातल्या, तो म्हणायचा मी एक घातली. बिस्तान्या तो पाळ्या किती घातल्या, ते म्हणायचे 2 घातली. शामराव तो पाळ्या किती घातल्या, ते म्हणायचे 3 घातली. मग ज्याच्या पाळ्या जास्त का त्याला ते म्हणायचे हां तो मेहनत चांगली केली बरं का, आता तो पीक चांगलं येणार आणि तो यंदा चांगली शेती करून चांगलं उत्पन्न घ्यायच्या मागं आहे. कवा चालायचं हे, हे जुन्या काळी. आता ती जुनी प्रथा आहे का सर्व बंद झाली आणि आता आली ट्रॅक्टरची. आता ट्रॅक्टरचं वजन 4.5 टन आहे, त्याला जर अवजार लावलं का 4.5 टन आहे, किती वजन पडायला जमिनीवर.
आता रुटर मारलं, रप मेहनत रप, पाणी मुरत नाही आणि काहीच नाही. एखादा पाऊस पडला का रुटर मारलेला रानाव, तुम्ही अवश्य लक्ष द्या. आणि बाजूला बिन रुटर मारलेलं रान असू द्या, एका झटक्याला त्याला अशी साय आल्यावर येते आणि ते रान वावत आहे रुटर मारलेलं. आणि जिथं रुटर मारलेलं नाही का ते रान वावत नाही, त्याचं कारणच हे. आता बैलाचं आवताचं एवढं वजन नव्हतं, मग ती मेहनत अशी हलक्या हाताने व्हायची, शांत व्हायची. ट्रॅक्टरने बी मेहनत करा, मग म्हणणं नाही की ते ट्रॅक्टरच तुम्ही बंद करा म्हणून, पण होईन ते तो मेहनत टाळण्याचा प्रयत्न करा. समजा दर वर्षा नांगरण्यापेक्षा 3 वर्षाला नांगरा, नांगरा तर जास्त खोल नांगरू नका, हलक्या हलक्या हाताने मेहनत झाली अशी गोष्ट लक्षात घ्या. आणि जर आता हे झालं मेहनतीचा विषय हा. जर पूर्वीच्या काळी समजा जुन्या लोकाला विचारलं तर ठीकच आहे, पण त्याच्या बी पलकट जाऊन समजा आपण जर शिवाजी महाराजाच्या काळात जर गेलो तर आपलं छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्राचा आराध्य दैवत, पुण्यामध्ये त्यांच्या आईसोबत त्यांनी काय केलं तर एक ना म्हणजे बळीराम चालवला होता की मग त्याच्यामध्ये तुम्हाला बघायला भेटेल फोटोमध्ये की बळीरामाचं चित्र आहे. कारण ते बळीराम चालवून शेतकऱ्याला त्यांनी मार्गदर्शन केलं होतं की जी शेतीची मेहनत कशी करायची, काय करायची. अगर त्याच्या बी अगोदर समजा तुम्ही श्रीकृष्णाच्या काळामध्ये जर गेलात, बलरामाच्या पाठीवर बळीरामाचं चिन्ह आहे की त्या काळी बी ते बळीरामाचा वापर करीत होते, बळीरामाचा, मोगळ्याचा. हे दोन जे म्हणजे अवजार आहेत का, तर पूर्वी खूप प्राचीन काळापासून ते प्रचलित आहेत. आणि त्याचा जर शोध समजा लावला अगोदर समजा की हे समजा कुठून आले, कोणी बनवले, तर एका खेडेगावामध्ये अतिशय म्हणजे अशिक्षित अशा शेतकऱ्याने त्याचा शोध लावलेला आहे. आणि तेच अवजारं शेतीसाठी चांगले आहेत. आणि हे अवजारं बाहेर देशामध्ये नाहीत. असंच बाहेर देशामध्ये <clears throat> ते शेतकरी बाहेर देशातले आपल्या देशात आल्याच्या नंतर त्यांनी ते अवजारं बघितले होते, त्यांना ते पास पडले. आणि पास पडल्याच्या नंतर त्यांनी त्यांच्या देशामध्ये नेऊन ते अवजारं विकसित केले. पक्षी मामूली अवजारं, आता एवढ्याले अवजारं ट्रॅक्टरचे निघाले तर, पण त्या अवजारासारखी मेहनत कोणचीच नाही आणि त्या अवजारासारखे अवजार बी कोणी नाही. तर शेतकरी बंधूंनो, काय व्हायला माहिती का, दिवसेंदिवस जमिनीचा पोत खराब व्हायला आहे, जमीन टणक व्हायली, कडक व्हायली. त्याचं उदाहरण इथं बघू शकतात. हे ढेकळं बघूनच मला आठवलं आहे की 10 वर्षाच्या नंतर पुढं पुढं आपण जसं चाललोत का तसं तसं जमीन खराब होईल. अक्षरशः ट्रॅक्टरला सध्या जमीन नांगरा म्हणजे हे व्हाय नाही, फुटाय नाही, आवताचा आणि ह्याचा तर ते लांबचाच प्रश्न आहे. तर काय करायचं, जमिनीची एक तर मेहनत कमी करायची, केली जरी तर हलक्या हाताने करायची, आपला दळणाचा अनुभव सांगितला तसा. आणि जमिनीमध्ये आता इथं तुम्ही बघू शकता त्या शेतामध्ये शेतकऱ्यांनी पूर्ण असं काडी ना काडी येचून जाळून टाकलं आहे. कुजवायचं, जाग्यावर कुजवायचं. आणि जेवढं टणक आहे, आता समजा तुरीचे सरळ असू द्या, कापसाच्या पळाट्या असू द्या, कोणचं बी जे निबर अवशेष आहे का, त्या तुरीच्या पळाट्या समजा वरच्या, ते जेवढं उशिरा कुजतं आहे का, जेवढं उशिरा कुजतं आहे तेवढं चांगलं आहे. लवकर बी कुजण्याला चांगलं आहे, पण उशिरा जे कुजतं आहे का त्याचा सेंद्रिय कर्ब वाढतं आहे. सेंद्रिय कर्ब वाढल्यानंतर जमिनीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते. सेंद्रिय कर्ब असा आहे की त्याच्या वजनाच्या तिप्पट ते पाणी जमिनीमध्ये साचून ठेवतो आहे. आणि आता एक दिवस असं बरेच शास्त्रज्ञ म्हणते 2050पर्यंत आपली जमीन वाळवंट झाल्याशिवाय राहणार नाही. कारण ते ह्याच्यामुळेच म्हणते, तर हे जमिनीची हालचाल बघून, हे जमिनीचं समजा बदल बघून ते ह्याच्यामुळेच म्हणते. तर जमीन उत्पादन घेण्यापेक्षा तिचं उत्पादकता कशी वाढेल याकडे आता लक्ष देण्याची गरज आहे बरं का. आता दिवसेंदिवस काळ बदलत चाललेला आहे. शेतकरी बंधूंनो, थांबतो आता. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.